NASHIK LOKSEVA NEWS या उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनीला वर्षपूर्ती लवकरच होत आहे. या चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचे काम तसेच तळागाळातील बातम्या पोहोचवण्याचं काम हे चॅनलच्या माध्यमातून होत आहे. अन्यायाला वाचा फोडण्याचे काम चॅनलच्या माध्यमातून अविरतपणे सुरू आहे. यापुढे त्यांनी असेच त्यांचे वृत्तसंकलनाचे काम सुरू ठेवावे. जिथे कमी तिथे आम्ही या तत्वावर चालणाऱ्या मुक्ताई मेडिकलचे कोणार्क नगर आडगाव रमेश मोतीराम कदम यांनी यावेळी नाशिक लोकसेवा न्यूज या चॅनलला वर्षपूर्तीच्या शुभेच्छा दिल्या. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकसेवा.
नमस्ते, मी रमेश कदम, मुक्ताई मेडिकल कोणार्कनगर संचालक. आज NASHIK LOKSEVA NEWS या वृत्तवाहिनीला एक वर्ष पूर्ण होत आहे. तर त्यांच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि असंच त्यांच्या हातून समाजकार्य निर्भीडपणे आणि पारदर्शकपणे चालत राहो हीच मी त्यांना ही आशा बाळगतो की ते पुढे असंच चांगलं काम करत राहतील ही त्या आणि त्यांना वर्धापन दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो.